नमस्कार मित्र हो, आज आपण आहेत बालाघाट डोंगरावर. या ठिकाणी MIT college आहे का, तर त्या परिसरामध्ये आज मी सुंदर अशा प्रकारचं व्यायामाचं आमचं जे ठिकाण आहे त्याच्या बाबतीतली माहिती या ठिकाणी मी आपल्याला देणार आहे. आणि अतिशय म्हणजे सुंदर, रम्य, थंड अशा प्रकारचं हे ठिकाण आणि याची माहिती या ठिकाणी मी आपल्याला देत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की हे बघा, हे MIT college आहे. हे बघा, हे डोंगर उंच आणि हे उंच डोंगर आणि हे बघा, ह्या डोंगराच्या तिथं आम्ही सगळेजण अशा प्रकारे व्यायामाला येत असतो. आणि मग हे आमच्यासोबत असलेले हे बघा, हे आमचे दोडके बंधू व्यावसायिक हे या ठिकाणी योगा करत आहेत. त्याचबरोबर आमचे कांबळे सर बर्दापूरला प्राध्यापक असतात आणि त्याचबरोबर हे गिराम साहेब आहेत पोलीस, आपल्या बर्दापूर पोलीस स्टेशनला. आणि हे सगळे आमची कंपनी, आम्ही सगळे अशा प्रकारे या ठिकाणी व्यायामाला येतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी छान पद्धतीनं या ठिकाणी हे योगा करण्यासाठी ठिकाण आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक हो का अंबाजोगाईचं सुंदर अशा प्रकारचे या ठिकाणी दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. तर आमच्या घरापासून जवळपास 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. दोन डोंगरं आम्हाला, म्हणजे आम्ही दोन डोंगरं हे चढत येतो आणि दोन डोंगरं उतरून, तर जवळपास आम्हाला येण्यासाठी या ठिकाणी 25 मिनटं लागतात, जाण्यासाठी 25 आणि 1 तासाची योगा आम्ही प्राणाव्यायाम वगैरे 1 तासाची योगासनं या ठिकाणी आम्ही करत असतो आणि अतिशय शुद्ध हवा. आणि त्याचबरोबर मित्र हो, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एकदम माथ्यावर, डोंगर माथ्यावर एक पानवाटा आहे. तर हे पानवाटा बघा, निसर्गाचा चमत्कार किती म्हणजे भयानक आहे. अगदी माथ्यावर जिवंत पाण्याचे अशा प्रकारचे हे झरे आहेत. या ठिकाणी अनेक प्राणी पाणी प्यायला येतात. ज्यावेळेला आम्ही सकाळी या ठिकाणी येतो तर त्यावेळेला आम्हाला हरणाचे कळप या ठिकाणी पाणी पित असताना अनेक वेळेला आम्हाला दिसलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी लांडगा असेल, कोल्हे असतील, मोरांची संख्या तर खूप आहे. ज्यावेळेला आम्ही व्यायाम करतो ना, तर त्यावेळेला मोरंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं येतात. तर हे बघा, किती छान पद्धतीचं जिवंत पाण्याचा हा झरा आहे. हो का, या ठिकाणी जे पाणी बघा, निसर्गानं सर्वच प्राण्यांची व्यवस्था अतिशय सुंदर अशा प्रकारे केलेली. आणि हे पाणी इतकं शुद्ध आहे मित्र हो, बरं का. तर हे खडकातून येणारे झरे येतं. आणि कधी कधी आम्ही व्यायाम केल्यानंतर कोणाला जर ताण लागली तर आम्ही कधी कधी या ठिकाणच्या ह्या विहिरीचं पाणीसुद्धा पितो. पूर्वीच्या काळामध्ये आपण हे विहिरीचं पाणी नेहमी आपण प्यायचो, पण माणसानं स्वार्थापोटी कारखान्याची घाण, कारखान्याचं घाण पाणी पानवाट्यामध्ये, नदीमध्ये, सोडल्यामुळं पानवटे खराब केले, म्हणून आज आरोचं पाणी पिण्याचं प्रमाण वाढलं, पण त्याचेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम आहेत. आणि मित्र, हे बघा, प्राण्यांसाठी हे किती म्हणजे निसर्गानं रचना केली. हे बघा, या ठिकाणी अगदी अगदी झऱ्यामधून हे बघा, बघा पाणी, हे बघा पाणी किती किती शुद्ध आहे. बघा, हे बघा, हे हे झऱ्यातून पाणी येईल बरं का. खडक आहे, हे बघा, हे खडक आहे, ह्या खडकातून पाणी येईल. आणि हे इकडं सुद्धा बघा, हे बघा, हे असं आणि हे सगळं हे बघा, हे बघा प्राणी पाणी पिण्यासाठी. आणि त्याचबरोबर याच्या परिसरामध्ये आता एप्रिल महिना आहे बरं का, आणि एप्रिल महिन्यामध्ये बघा हे एवढं पाणी, आणि 12 महिने पाणी असतंय. ते मे महिन्यामध्ये असते, जून महिन्यामध्ये असते, कोणताच महिना असा नाही की पाणी नाही असं. आणि हे बघा हराळसुद्धा बघा इथं, बघा आम्ही ह्या हराळीवर व्यायाम करतो होतो आम्ही. बघा ही आमची कंपनी कशी व्यायाम करायली. हराळ आम्ही, हे बघा हे हराळ बघा किती हिरवीगार आहे आता मे महिन्यामध्ये, आपलं एप्रिल महिन्यामध्ये बघा ही किती हराळ आहे. आणि या ठिकाणी आम्ही सगळेजण छान पद्धतीनं असं व्यायाम करतो. आणि म्हणून निसर्गरम्य अशा ठिकाणी थंड अशा प्रकारची हवा सुटलेली आणि सगळं म्हणजे असं छान असं वाटायला लागलेलं आहे. तर या ठिकाणी बघा हे सगळा परिसर, पलीकडं तिकडं दिसायला एक दर्गा उंच डोंगरावर दिसायला, हे इकडं हे सगळं डोंगर अतिशय छान पद्धतीनं. आणि बघा हे आमचे गिरामसाहेब शीर्षासन करतात बरं का, पोलीस आहेत ते. बघा किती छान शीर्षासन, कांबळे सरांचं आता शीर्षासन झालं. आणि हे बघा इकडं हे मंडूकासन ह्यांचं सुरू होतं, मंडूकासन. हे आपले बोडके बंधू मंडूकासन करायले. तर किती म्हणजे असं छान असं हे हे तर इतकं म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे. चला मित्रांनो, तर सगळ्यांना नमस्कार. आणि या एकदा व्यायामाला डोंगर माथ्यावर, किती छान शुद्ध हवा, शरीर आपलं असं सुंदर चांगल्या पद्धतीचं ठेवण्यासाठी. नमस्कार, धन्यवाद.